Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ग्रामीण अप्रभाग क्षेत्रातील बल्याणी प्रभागात माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता पाटील यांच्या पाठपुराव्याला यश आले असून दिवाळीआधी बल्याणी परिसरात एक कोटी साठ लाखांच्या विकास कामांचा धडाका उडाला आहे. बल्याणी प्रभागाच्या विकासासाठी मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि नेहमीच प्रशासनाकडे पाठपुरावा करून निधीची तरतूद करून प्रश्न मार्गी लावण्यात माजी नगरसेवक मयूर पाटील, माजी शिक्षण मंडळ सभापती नमिता पाटील प्रशासनाकडे पाठपुरावा करत असतात. त्याच अनुषंगाने ऐन दिवाळी सणाच्या तोंडावर प्रभागातील मूलभूत पायाभूत सुविधा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तब्बल एक कोटी साठ लाखांचा निधी प्रशासनाकडे पाठपुरावा करून उपलब्ध केला. या विकास कामांचा शुभारंभ माजी नगरसेवक मयूर पाटील व माजी नगरसेविका नमिता पाटील यांच्या हस्ते रविवारी करण्यात आला. यामध्ये बल्याणी उंभारणी बौद्धवाडा येथे अंतर्गत गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी आदिवासी पाडा येथे सीसी रस्ता व गटार व पायवाट तयार करणे, बल्याणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील गटार व पायवाट तयार करणे या विकास कामांचा समावेश आहे. या प्रसंगी मयूर पाटील यांनी सांगितले की ग्रामीण अविकसित प्रभागाचा कायापालट होण्यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करावा लागतो. त्या अनुषंगाने बल्याणीतील नागरिकांना दिवाळीची भेट दिली आहे. बल्याणी आदिवासी पाडा, उभारणी बौद्धवाडा, मुस्लिम वस्ती इत्यादी ठिकाणी रस्ता व गटारे कामासाठी एक कोटी साठ लाख रुपये निधी मंजूर केला आहे. यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आशीर्वाद आणि माजी नगरसेविका नमिता पाटील, आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पाठपुराव्याने हा निधी उपलब्ध झाला आहे. समाजातील सर्वच घटकाच्या सोयीसुविधांसाठी आपण काम करीत असून प्रशासनाकडून भांडून निधी आणणे कर्तव्य.
अ, आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि पक्षप्रमुख माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि युवा सांसद श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि येथील स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब व येथील स्थानिक नगरसेविका नमिता पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्याने, प्रयत्नाने आज या माझ्या या बल्याणी प्रभागामध्ये उंबरणे असो, बल्याणी असो, आदिवासी पाडा असो, इथे आज एक करोड साठ लाख प्रशासनाचा पाठपुरावा करून जो निधी आणला होता त्यांचा आता या थोड्या वेळापूर्वीच त्याचं भूमिपूजन करण्यात आले. आपणास मी सांगू इच्छितो की हा निधी आणला त्याच्यामध्ये कोणताही भेदभाव न करता प्रत्येक घटकासाठी हा निधी कसा उपलब्ध करून देता येईल याच्याकडे आम्ही प्रयत्न केलेला आहे. उंबरणी बौद्धवाडा असो, बल्याणी आदिवासी पाडा असो, बल्याणी चौक परिसरामधील सर्व परिसर असो, इथे सर्व जातीपातीचे लोक राहत असतात आणि त्यांना सुविधा देणे हे आमचं काम आहे आणि त्यांच्यासाठी प्रशासनाकडून भांडून निधी आणणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि आज या कामांचा भूमिपूजन सोहळा येथील सर्व स्थानिक नागरिक, उंबरणी, बल्याणी, मोहिली आणि या परिसर परिसरातील सर्व स्थानिक नागरिक, येथील शाखा प्रमुख, युवा सैनिक, आणि महिला आघाडी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच उद्योजक राजू पाटील, उद्योजक कृष्णा दलवी, माझे सर्व उत्तर भारतीय बांधव आणि या परिसरातील असंख्य नागरिक या कार्यक्रमाला उपलब्ध होते आणि आज हा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. नक्कीच वेळोवेळी प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांची प्रत्यक्षात भेट घेतलेली आहे आणि आत्ताच मला वाटतं या पा सहा सात दिवसापूर्वीसुद्धा मी प्रशासनाला माननीय आयुक्त साहेब असो, शहर अभियंता असो, कार्यकारी अभियंता असो, कनिष्ठ अभियंता असो, यांना पत्राद्वारे एक निवेदन दिलेलं आहे की आता पावसाचा जोरसुद्धा कमी झालेला आहे आणि नेहमीच आपण या ग्रामीण भागाकडे दुर्लक्ष केलेले आहे. रस्त्यांची परिस्थिती अशी झालेली आहे की खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, अशी एवढी दयनीय परिस्थिती झालेली आहे. त्या संदर्भात मी मोना गेटपासून तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक जो मोहिली मार्गे येतो या प-, रस्त्याची, परत आंबोली स्टेशन ते बल्याणी चौक ह्या रस्त्याची आणि बल्याणी चौक ते उंबरणी गाव या रस्त्याची सोडा सुद्धा परिस्थिती दयनीय झालेली आहे. तर आयुक्त साहेबांना मी या निवेदनात असं म्हटलेलं आहे की लवकरात लवकर आपण या रस्त्यांची डांबरीकरण करण्या अगोदर खडीकरण करा, नंतर डांबरीकरण करा आणि हे मुख्य रस्ते लवकरात लवकर आपल्या नागरिकांसाठी खुले करा. कारण येथील सर्व नागरिक महापालिकेचा नित्यनियमाने टॅक्स भरतात. आता kalyan डोंबिवलीचे नागरिक असतील ते पण ग-, भरत असतील, परंतु आमचे नागरिकसुद्धा टॅक्स भरत असतात, परंतु त्यांना आपण सुविधा देण्यासाठी हात का आकडता, हा माझा आयुक्त महोदयांना प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर ही कामे मार्गी लावावी, जेणेकरून याचा त्रास आणि मोठे मोठे अपघात होतात ते भविष्यामध्ये होणार नाही आणि नागरिकांना याचा फायदा मिळेल. आणि तसेच मी नागरिकांना, माझ्या प्रभागातील नागरिकांनाही जे आज एक करोड साठ लाखाच्या निधीचा जो भूमिपूजन केलेला आहे, ही एक दिवाळी भेट म्हणून त्यांना आज मी दिलेली आहे. धन्यवाद.